One two
Three start. Two three start. इकडं बघ बाहेर. Two three.
तार टाकते. मग नांगर नाही धरला. कुठली मध्ये आमचं चिखल आहे,
आता आम्ही टाकलंय डाळ डाळ आणि ते
चिखल आहे, पाणी आहे शेतात.
हे गाईज, नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर मस्त सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज शेतावर आलाय, पेराची आहे, तर सगळे आले. हे बघा, आता पेरणी आज पाऊस तर पडत नाही, बघू आता. तर हा आमचा शेत तुम्हाला तर माहितीच आहे, किती वेळा ब्लॉगमध्ये दाखवलं असेल आपल्या शेत.
बघू शकता, इथं मी खेकड पकडले.
हम्म तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल ना तर मस्त सबस्क्राईब करा न विसरता.
इथं मी खेकड पकडले,
हे खेकड पण पकडले.
छोटेसे असतात ते पण.
हम्म.
हम्म.
तार टाकते. मग नांगर नाही धरला. कुठली मध्ये आमचं चिखल आहे,
आता आम्ही टाकलंय डाळ डाळ आणि ते
चिखल आहे, पाणी आहे शेतात. त्याच्यामुळं
मायरा तिथं बसायला चल.
ए तिला घे,
मारू.
तिला पण घे.
पप्पा बोल काहीतरी. हे बघा, आता आम्ही टाकलाय भात आणि ते व्हाईट कलरचं हे टाकलंय,
हे म्हणजे काय खत?
हा खत.
हा बघू शकता.
पावडर चालवला काय भात?
आणि तिथं पका पाणी झालंय.
अरे त्या
तिथं पक्की आम्ही खेकड पकडला. बा
तर मित्रांनो दार वगैरे पेरून झाली आता आमची, पूर्ण हातानेच केली, ट्रॅक्टर नाही घेतला का जमीन ओली होती म्हणून. तर मित्रांनो थोडासा आता काम बाकी आहे, तो झाला का आता आम्ही निघू. का भात पण यंदा आजीता भात आणलाय बारीक, मधीचा असेल, पण भीती आता एवढीच आहे का पाखरांची. चला आता मित्रांनो आपली हातारा घेऊन निघालो आता. तर तुम्हाला भाजी दाखवतो आमची, आईने भाजी लावली ती. ते इथं अननस होता, तो यंदा आम्हाला खायला भेटला. इथं एक लावलाय,
हाय हाय हाय. मी दाखवा, मी दाखवा.
इथं भाजी लावली आईने,
हाय.
वास लावला होता खाल्ला बघ सगळं केकी.
इथं भाज्या लावल्या.
कुठे आत सगळी
इथं पण लावलंय.
तिला धर तिथं.
तर मित्रांनो आता तलेव आलो, रिक्षा मागं लावले, मला हातपाय पक्क घाण झाल्यात, सगळी दैना आले पायांची.
बाबा त्या त्या जाणतो गवत
हाय. हे बघा मायरा आमची.
गवत काढते जरा.
मायरा पूर्ण वाट लागली मायराची. ए धुते का आंघोळ तू?
धावत ना ठेवते ती.
आंघोळ धुते?
ए पोरी नको उतरू खाली
हा धुते आंघोळ? उडी टाकशील का? मग गणपती बाप्पा येत आले आज, गणपती बाप्पा आले ते बाप्पा आहे. ए आली बघ ती
थांब बाबा तिथं.
थांब तुझी मी आंघोळ करते.
गणपती बाप्पा
मोरया.
शेवाली बघ किती आहे.
मग बसा.
गावाली बघ किती आले. कमलाची मुलं होती.
इथं पप्पा पाय धावतात आणि चप्पल.
आमचा श्रद्धा बाप जाव कमाव.
आणि इथं पायरीमध्ये प- हे आलते शेवाली.
परे मायरा
इथं मम्मी आहे आणि इथं माझा पप्पा पप्पा आहेत.
ये इकडे मायरा,
आणि फक्त किती पाय
मोबाईल सगळा चिखलात माकला. ये इकडे मायरा.
किती झाल्यात तुम्हाला दाखवते पायऱ्या.
एक दोन तीन चार पाच सहा सहा राहिल्यात फक्त.
हा.
आणि तिथं दीदी पण आहे, पाय धुवते आणि चप्पल पक्की इथनं इथं आलती पायऱ्याला. अं, हे आलती मायराची क- आंघोळ धावाची आहे. मायरा इकडं बघ, मायरा इकडं बघ.
नको चप- हे काढू नको थांब.
इकडं आमची मायरा आहे.
चप्पल घा- घाल चड्डी.
चला भेटू, बाय. आता इकडं मायराला पप्पा पाण्यात उतरते, <laughs> उतरली मायराला, बघू शकता. पाव पाव मायरा पाव. <laughs> घाबरते ती, तिला बाहेर टाकले.
ही नाही भित्री.
<laughs>
ए तुझी चप्पल धू.
हा, पाय हलो पाय हलो.
पावते अं, पप्पा
आई बघ आई.
तिकडे मायरा पावते. चला चला, आम्ही नंतर भेटू, bye.
One two three
Three start.
one
Two three start. इकडं बघ बाहेर.
one two three.
Two three.
ए Nivas, हा तुला पाण्यात ठेव. ए ये- या धावला काय?
बघू शकता बायरा बघा, पावते पावते. पप्पा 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 पप्पा
इथू तुझी चप्पल धू.
बस
पप्पा बस.
बस. तर मित्रांनो जस्ट आता घरी आलो, फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी. आणि यंदाचा भात आपला एकशे वीस दिवसाचा आहे. एकशे वीस दिवस झाल्यानंतर मस्त लावायला निघायचा. आमची मायरा ज्या मांगोल धुतली. काय आणला मायरा?
इकडे ना मुस्काट पुढी मारतो.
ये इकडे इकडे फोटो काढते, ये इकडे फोटो काढते,
फोडो फोडो.
ये इकडे फोटो काढतोय.
ये ए इकडे ये भुजी.
इकडे साडी बघू, साडी बघू.
जा ना तुझे.
या फोटो काढतोय बघ फोटो.
याच्यातच घे ना, डबल येईल ना तो.
ए मायरा इकडे
आणि नेटवर्क नेटवर्क मला बंद केला, टाटा बंद केला.
इकडे फोटो काढ. फोटो काढतोय बाबा, याच्यात फोटो काढतोय. ए फोटो काढतोय. ए नीट उभी राहा, नीट उभी राहा. फोटो काढतोय ना.
आई ग.
ही कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
कोण आहे ही? दीदी आहे. हिला आंघोळ धुवायला न्यायची तिकडं. हे फोटो बघ बघ. अरे वा,
कोण आहे ती?
कोण आहे दाखव.
कोण बबली आहे का?
फोटो काढला ना? हा परश्या परश्या तोंडात परश्या.
आता ह्यो खुश केलाय ना, आता ह्यो चालू आहे ना.
चला तर मित्रांनो या जेवायला. आता इकडं सगळे जेवायला बसलेत. आता जेवून घेतो मस्तपैकी. तर मित्रांनो इकडं काढा बनवलाय गावठी कोंबड्याचा. मेजवानी पार्टी चालू आहे त्यांची, कारण का मी एकटा त्यांच्यात नसणार तर मी खात नाही.
ब्युटीफुल.
चला तर मित्रांनो गुड नाईट, बाय बाय. आपली व्हिडिओ इथंच एंड करतो.
डबा
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
गायचा डबा नाही.
आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा. बाय.